असणारी या जातीला म्हणजे असणारे हरभरे लागलेले आहेत, घाटे भरलेले आहेत. असं वाटत आहे की याला आवरेज आता किती येईल. खूप प्रथमच मी असं हे बघत आहे. शेतकऱ्यासाठी खूप वरदान आहे. आपण म्हणतो की शेती परवडत नाही, पण साहेबांच्या जर मार्गदर्शनानुसार वाटत आहे. खूप घाटे लागलेले आहेत याला.
घ्या पुढे.
खूपच याची साहेब सांगतात याला वीस क्विंटलचं आवरेज येईल, याच्यात काही शंका नाही.
नाही, याचा व्हिडिओ आपण देणार होते म्हणजे लाईव्ह.
मी सिद्धेश्वर महाराज गाडवे, मुक्काम उमरा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. आज हवामान तज्ज्ञ panjabrao dakh साहेब त्यांची भेट झाली आणि मनामध्ये शंका होती, खरंच या ठिकाणी हरभरा वाढला असेल का? ते साहेब व्हिडिओ टाकतात ते आम्ही पाहत असतो. प्रत्यक्ष चाचणी करण्याकरता साहेबांनी या ठिकाणी मला आणलेलं आहे आणि हे प्रत्यक्ष साहेबांचं शेत आहे आणि त्याच्यामध्ये बघा, ही खरोखरच हरभऱ्याची उंची एवढी झालेली आहे की इंदोर एक्क्याऐंशी नावाची जात आहे.
हो.
खरंच शेतकऱ्यासाठी खूप वरदान आहे. आपण म्हणतो की शेती परवडत नाही, पण साहेबांच्या जर मार्गदर्शनानुसार शेती आपण केली तर काही उत्पन्न देणार आहे आपल्याला. पण आजपर्यंत मी एवढं हरभरा वाढलेलं कुठेही पाहिलं नाही, या वर्षी नाही पण कधीच नाही. हे हे काही या ठिकाणी चमत्कार नाही, काय नाही, काय नाही. प्रत्यक्ष या ठिकाणी एवढं हरभऱ्याची उंची वाढलेली आहे आणि याला काय घाटे आहेत पहा,
हे इंदूरचं हे एकशे आठ एक्याऐंशी नंबर आणि चौऱ्याण्णव नंबर बघू शकता. हे किती दाट आहे, महाराजच दाखवले तुम्हाला.
खूपच वाढलेलं आहे. काय मध्ये घुसायला पण भीती वाटत आहे. खूप घाटे लागलेले आहेत याला.
घ्या पुढे.
खूपच याची उंची वाढलेली आहे,
असं पुढे घ्या. हे बघ. बरं, किती दाट
पसरलेलं आहे, खूप दाट आहे. पहिल्यांदाच मी एवढं असणारी हरभऱ्याची दाटी उंची पाहत आहे. प्रकारचा माल याला लागलेला आहे. साहेब सांगतात याला वीस क्विंटलचं आवरेज येईल, याच्यात काही शंका नाही.
नाही, याचा व्हिडिओ आपण देणार होते म्हणजे लाईव्ह सांगणार आहे. म्हणजे दोन हजार सतराला
आज मला विश्वास पटला की साहेब म्हणजे एकदम खरंच बोलतात. असं आपण म्हणतो की साहेब जे आवरेज सांगतात ते काही वेगळं सांगतात, काहीच नाही. आपण जर प्रत्यक्ष येऊन बघितलं तर आपल्या शंकेचं समाधान होतं. निश्चितच एवढी वाढ आणि एवढानी जर हरभऱ्याचे पाळं असतील तर निश्चितच साहेब सांगते त्या पद्धतीने आवरेज याला येतंय, त्यात तीळ मात्र शंका नाही.
दरवर्षी ना अठरा एकरमध्ये दोनशे क्विंटल सोयाबीन होते आणि दोनशे क्विंटल हरभरा होते, चारशे क्विंटल माल होते. पाच हजार निघला तर किती होईल? वीस लाख. दोन गाडी येतात म्हणजे सात लाख जरी गेले, सोयाबीनचं बी घ्यायचं, हरभऱ्याचं गेलं तर तेरा लाख पुरायले. तेरा लाखाला बारा महिन्यानं भागा सव्वा लाख रुपये महिना कोणत्या शेतकऱ्याला?
एकर मध्ये होत समजा
हे अठरा एकर
अठरा एकर मध्ये क्लास वन अधिकाऱ्यापेक्षा जास्त.
चारशे क्विंटल. पण मेहनत म्हणतात तीन महिने स्वतः म्हणतात. कधी हरभऱ्याच्या वेळेस तीन महिने आणि सोयाबीनच्या वेळेस तीन महिने मात्र गाड्यासोबत राहतो, फवारतो सगळं.
आणि पुन्हा पाच सात महिने मग प्रोग्राम काय आहे की नाही डोळ्याने तुमच्या सगळं जीवन आले सर ते
ते प्रत्यक्ष खरंच आज साहेबांनी मला येऊन या ठिकाणी दाखवलं. आणि जसं साहेब बोलतात, हे बघा, हे बघा घाटे,
कुठं पण एक इथं सुद्धा वरी हे बघ, इकडे इथं इथं
हे बघा हे घाटे, हे घाटे,
विद्यापीठ म्हणतंय घाटे लागत नाही दाट्याला. हे बघा
हे बघा हे दाट झालेलं आहे तरी पण याला भरपूर असे घाटे लागलेले आहेत. हे आता पंधरा दिवसामध्ये काढायलाच येईल.
किती घाटे इथे?
हो, खूप खूप याला घाटे दाट लागलेले आहेत.
एक मिनिट, इथं इथं घाटे कुठं नाही आपलं. हे बघ, हे बघ,
हे खूप खूप याला दाट माल लागलेला आहे.
हे बघ.
खूप खूप दाट आहेत घाटे. साहेबांच्या मार्गदर्शनानं आपण जर शेती केली तर आपण सुद्धा साहेबा इतकं उत्पन्न काढू शकतो.
आहे अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आमच्या गावात दिंडी जात असताना सिद्धेश्वर महाराज गाडवे या ठिकाणी मुद्दाम हरभर पाहण्यासाठी मुद्दाम आले. म्हणजे तुमच्या सोयाबीनचं बघितलं होतं आणि बघू शकता ह्या रानाला एवढ्या भरी येतं आणि म्हणजे एवढ्या भेगा असताना सुद्धा हरभर कसे, तर महाराज स्वतःहून तुम्हाला दाखवतील म्हणजे कसे घाट येतं. ही इंदोरची चौऱ्याण्णव एक चौऱ्याण्णव आणि एक्याऐंशी नंबरची जाते, तर पाहू शकता हे घाटे. तर महाराज सांगतील कसं आहे म्हणजे हरभरा
खूपच घाटे लागलेले आहेत. भळी शेताला भेगा पडलेल्या आहेत. एवढ्या भेगा पडून सुद्धा हरभरा अगदी चांगल्या प्रकारे दाना भरलेला आहे आणि एकदम अगदी वाळलेला आहे, दाना भरलेला आहे.
कशी जात वाटली.
खूप चांगल्या प्रकारची जात आहे. साहेबांनी नाव सांगितलं त्या जातीचं, एक्क्याऐंशी इनवाईस कंपनीची इंदोरची असणारी ही जात आहे. आणि खूपच असणारी या जातीला म्हणजे असणारे हरभरे लागलेले आहेत, घाटे भरलेले आहेत. असं वाटत आहे की याला आवरेज आता किती येईल. खूप प्रथमच मी असं हे बघत आहे. पहा, एवढं दाट असून सुद्धा याला घाटे भरपूर लागलेले आहेत. आपण म्हणतो दाट लागल्यानंतर त्याला माल लागत नाही कोणत्याही पिकाला, पण हे प्रत्यक्ष उदाहरण आहे.
ही हे बघा घाटे महाराज, हे बघा घाटे, हे
हो, हे बघा, एवढं दाट असून सुद्धा याला हा हे बघा, हे हे आता भरत आलेले आहेत.
हे घाटे नाही असे दाखवा,
पंधरा दिवसामध्ये हे काढायला येईल हरभरं.
हे घाटे.
अगदी अगदी प्लॉट एकदम सारखा भरलेला आहे. हे घाटेच घाटे कुठे लागलेले आहेत. खूप सुंदर असणारी ही जात आहे. शेतकऱ्यांनी निश्चितच हीच वाणाचा एक आत्मसात केलं पाहिजे आणि आपल्या जीवनाची प्रगती करून घेतली पाहिजे.
याच्यात एकच सांगायचं मला, वातावरण कसं जरी असलं तर आपण हरभरा आणू शकतो, म्हणजे धमक पाहिजे शेतकऱ्यामध्ये.
हा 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 आता याला पाणी किती समजा दिले,
हे दाखविलं. चार पाणी दिले, तीनदा खत दिलं आणि सात फवारण्या केल्या स्प्रिंकलरनं
कशानं दिले ते पाणी? बर
आणि बुरशीनाशक आणि कीटकनाशक फवारलेलं आहे.
बरं, आपलं साधं रान आहे समजा, चोपन नाही म्हणजे आपल्या वाला सतत चोपन रान आहे थोडं समजा, तर त्याच्यावर येईल का ही जात?
सो साधे म्हणजे मळ्याचं रान आहे. येते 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 चाल.
ठीक आहे, पुढची.